नमस्कार मित्रांनो, आज बैलगाडी क्षेत्रात कर्जत जामखेडमध्ये सर्वांना बकासूर प्रेमींना असो, सर्जा प्रेमींना असो, नक्कीच आनंद झाला आहे. कारण की आपल्याला आज हिंदकेसरी त्रिकूट दिसले, म्हणजेच हिंदकेसरी सर्जा, हिंदकेसरी बकासूर आणि हिंदकेसरी विठ्ठल नाना हे त्रिकूट आपल्याला आजच्या मैदानात बघायला मिळाले. मित्रांनो, हे मालकांमधले जे वाद होते ते वाद संपलेले आहेत. आता कोणीही वाईट कमेंट करू नका, कारण की आपल्याला पुढे मोठ्या मैदानात हे त्रिकूट आपल्याला नक्कीच दिसणार आहेत. तर मित्रांनो, आज नक्की फायनलमध्ये झालं काय? आज बकासूर आणि सर्जाची गाडी 5 नंबरला राहिली, पण झालं काय? तुम्ही नक्कीच सुट्टीवर बघितलं असणार, एक आदत वासरूची गाडी होती, ती तर सुटलीच नाही आणि काही गाड्यांचं तर लक्षात नव्हतं. आपली बकासूर आणि सर्जाची गाडी थोडी मित्रांनो लेट सुटली. जेव्हा फायनलला झेंडा पडला तेव्हा तास नंबर 6, 7, 8 या गाड्यांना काही समजलंच नाही, त्यामुळे गाड्या उशिरा सुटल्या. म्हणून मित्रांनो, हिंदकेसरी बकासूर आणि सर्जाचीच गाडीसुद्धा मागेच राहिली, 5 नंबरवर राहिली. पण असं आज महत्त्वाचं आपल्यासाठी गुलाल आहे. आणि अजून एक महत्त्वाचं म्हणजे विठ्ठल नाना बकासूरच्या गाडीवर बसले. त्यामुळे मित्रांनो, आता वाईट कमेंट करू नका. नक्कीच आपल्याला मोठ्या मैदानात हे हिंदकेसरी त्रिकूट नक्कीच बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, आज आपल्याला गुलाल घेतला हे महत्त्वाचं आहे, खूप अभिमानास्पद वाटतंय. धन्यवाद मित्रांनो.